तुमच्या पोटी कुस्ती बघा सतपाल एक मिनिट हातवरती वरती सतपाल मैसे तालुक्यात मेडस हे गाव आणि पैलवान रविराज उर्फ शिवा चव्हाण पंढरपूर तालुक्यात बाबळगाव दोन्ही पोर सोलापूर जिल्ह्यातली रवीराज सराव कतो आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे अजून काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा आणि समोर सतपाल सोन टक्के सराव कतो परांड्याला नवनाथ जगतापांच्या मार्गदर्शनाखाली चला चला।, चला या कुस्तीच आकर्षण महाटाला माहिती आहे साहेब ही कुस्ती पुऱ्या आहे हा काही करून योगेंद्रनाथांनी अट्टा झाला होता की रविराज चव्हाणची कुस्ती ही झाली पाहिजे सतपाल बरोबर झाली पाहिजे महाटातल्या पोरा बरोबर झाली पाहिजे आणि बोलल्याप्रमाणे आयोजन कमिटीनं तो अट्टास पूर्ण केलेला आहे भाऊसाहेब अट्टकर पंचाची भूमिका जी कुस्ती कमिटी आहे त्यामध्ये विश्वस्त ते विविध पंचाची भूमिका साकारते कुस्तीतलं ज्ञान आणि भान आहे त्यांना विनायक शेके समे ढोले धरगी मामा झगडे मामा कौतुक आहे तुमचं टीमच अतिशय चांगल्या कुस्त्या एक रुपया फुकट जाऊ दिला नाही एश देवकर या सर्व टीमचं कौतुक आहे रवींद्र कराळे साधिकातार धवे या सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली आहे अध्यक्ष दादा पवार कौतुकास पात्र ठरतात कब्जा घेतलेला आहे रविराज चव्हाण सतपालचा कब्जा रविराज न घेणार माऊली कोकाटे आणि चला सिकंदर शेख आणि भोला ठाकूर चलो शिवराज अक्षय आणि शेंडी कुमार पिंटू काका काळे आपण आतमध्ये या पंचाची नियुक्ती आपली न्यायदान करण्यासाठी झालेली आहे माऊली आणि आशिषाच्या हो जगातला आपल्या गटातला नंबर वन पैलवाना हा वरचा रविराज चव्हाण उद्याच्या कालखंडामध्ये राष्ट्रकुलचा ऑलिम्पिकचं नेतृत्व करण्याची त्या मनगटात ताकद आहे आणि खालचा तो सतपाल एक जमीन जेमीन सोलापूर जिल्ह्यातला वेळच आहे पत्र्याच छेपरण पत्र्याच्याच भिंती आहे गरीबाची पोर आहे दोन्हीच्या दोन्ही टाळ्या करा की दोघांसाठी आणि आला आला या महाराष्ट्राचं वैभरी कोकाटे पुणे जिल्ह्याची शान हा कसा कसल्या वाटत नाही घरात असावं नुसता शेजाऱ्याचं एक तो एवढी वाट बघायची आबा सो सातारा पंच म्हणून आणि लाल भडक गाजरासारखं अशी शोधाल काय करायचे शंभर करून करायचंय तब्येत काय उगीच होती का पाट्याच्या लोण्याचा गोळा पोटात जातोय स्टिंग पिऊन पहिला नव्हतं मला बोलासाठी योगेंद्रदा माझी गुण इकडो आहे पण गुण नक्की येतो भाऊ नीराभीमाला आलो होतो मी त्रिमूर्तीला आलो होतो रणजितदा आज इथे बारामतीला आलोय हे मैदान तरुण पिढी सशक्त व्हावी बलंद व्हावी बलशाली व्हावी यासाठी आहे अँड्रॉइडचा जमाना रात्रीच्या दोन दोन वाजवतो तीन तीन वाजवतो तरुणाई जागी राहते मनोरंजनासाठी कार्यक्रम घेतला नाही योगेंद्र योगेंद्रनाथान कला क्रीडा साहित्य शिक्षण कृषी सामाजिक औद्योगिक विविध क्षेत्राला या भारत देशाचे उदाहरण आपले आजोबा शिवचंद्रजी पवार साहेब पद्मविभूषण महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री कसलाच गर्व नाही साधा गावचा माणूस सरपंच झाला तर काकद बँड झाल्यासारखं रस्त्याने फिरत्या हे काय सोपं आहे का त्यासाठी हे अवतार पुरुषाच काम आहे रविनाथ चव्हाण मोड मध्ये वारंवार सतपालचा कब्जा घेतोय कुस्तीत कुणाची वतनदारी चालत नाही जो कष्ट करेल त्याला लाल माती साथ देते इथं ऑलिम्पिक वीर खशाबा जाधवांची गॅलरी तयार केली युपेंद्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी आठ आणि चार रुपया बाराने असं गोळा करून तेवीस जुलै एकोणीशे बावन्न लागेल ऑलिम्पिकला पाठवलं होतं जगाच्या किंवा मधून ऑलिम्पिकचं पहिलं पदक या भारताला मिळवून दिलं भारताचा तिरंगा वरती वती गेला राष्ट्रगीत गायला गेले तमाम भारतीयाची छाती फुलून आली हेलसिंग ऑलिम्पिक मध्ये या महाराष्ट्राच्या सुपुत्रानं ती की कीर्तीमाने के केलेली आहे माने या मारुती भाऊ मानेला या देशामध्ये सन्मान प्राप्त करून दिला तत्कालीन पंतप्रधान राजीवजी गांधी साहेब आणि त्यांच्या जोडीला काम पाहणारे या महाराष्ट्राचे भीष्म पितामह संरक्षण मंत्री म्हणून उत्कृष्ट काम असणारे सन्मान्य पद्मविभूषे शरद पवार साहेब एका पैलवानला खासदार केलं होत मना परिसरच्या सानिध्यात गेले तर लोखंडाचं सोनं होत जे जे पवार साहेबांच्या सानिध्यात आले त्यांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे त्याच उदाहरण आहे निलेश लंके विविध क्षेत्राचा अभ्यास असणार म्हणून साधा एखाद्या सभेमध्ये जेघोष करणाऱ्या माणसाला सुद्धा ओळखणारे ना जिल्ह्यातला नाही ना राज्यातला नाही देशातला माणूस असू द्या इतकी एखादा असं काम करू शकतो वायगुरु काहीतरी घडत रविराज चव्हाण एक रंगी घालून नहीं पलवन घुमो डिगर मत आओ वाओ वाओ मंजिले उन्हें को मिलती है जिनके सपनों में जार होती है यू ही पंख होने से कुछ नहीं होता हौसले से उड़ान होती है पहलवान आशीष छोटा अनि माऊली कोका या कुस्तीला पाहुणे म्हणून उद्योगपती श्रीनिवास बापू पवार आणि माजी सहकार मंत्री सन्मान्य हर्षवर्धन भाऊ पाटील पाहुणे म्हणून आखाड्यामध्ये येतील महाराष्ट्रातल्या एका तगड्या कुस्तीला प्रारंभ होतोय आणि पंच म्हणून उपमहार केसरी आबा सोड चला कुस्ती लागेल पाहुणे यांना विनंती आहे आपण आतमध्ये यावं विनंती चला Shabazz, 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 Shabazz. बापू ना विनतिया अपन आत्मदी आओ सन्माने हर्षो अगर भाव ना विनतिया अपन आत्मदी आओ एक कुश्ती थम ले ले आपके शुभ अवसर पर ये कुश्ती लगा दी जाती है पहलवान आशीष होटना पूरे जगत में आपली पहिन विश्व का नाईन्टी सेवन का